Nandgaon khandeshwar तालुक्यातील एनस या गावामध्ये गौरीपूजनाचा मोठ्या प्रमाणात उत्सव. अशातच काही वर्षापूर्वीपासून मोठे वडील स्वर्गवासी भानुदास येवतकर यांची परंपरा ही त्यांची सून व मुलगा चंचल येवतकर यांच्या घरी चालू आहे. ही परंपरा संपूर्ण कुटुंब गौरी पूजनाच्या निमित्त येतात. संपूर्ण महाराष्ट्रात वर्षभरातून एक वेळेस येणाऱ्या गौरी पूजनाचा कार्यक्रम काही वर्षापूर्वीपासून ही परंपरा संपूर्ण महाराष्ट्रात राबविली जाते. याचप्रमाणे नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील एनस या गावामध्ये चंचल येवतकर यांच्या कुटुंबामध्ये काही वर्षापासून गौरी पूजनाचा कार्यक्रम संपन्न होतो. त्याचप्रमाणे संपूर्ण कुटुंबातील बहीण, जावई, भाऊ, वहिनी, भाचे संपूर्ण नातेवाईक एकत्रित येतात. गौरी पूजनाच्या निमित्त त्यांच्या कुटुंबात या तीनही दिवसाचा कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. पहिल्या दिवशी गौरी पूजनाचा कार्यक्रम प्रारंभ होणे, तसेच दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम होणे, तिसऱ्या दिवशी विसर्जन करणे अशाच प्रकारची परंपरा ही सून आणि मुलांनी कायम ठेवली आहे. अशा परंपरेचा संदेश व संपूर्ण कुटुंब एकत्रित येऊन हा संदेश देण्याचा एकमेव आनंद छाया येवतकर, चंचला येवतकर या परिवाराने व्यक्त केला. Pradeep Raghute, the Sting Operation News, Enas.